आपल्या दोन बाहेर भागत नाही.
स्वयंपाकाचं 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 मग
हे कोणाच आहे?
ते गावकऱ्यांचे.
सांग.
हम्म
हे गावकऱ्यांचं जेवण तमासगिरांकडे का?
त्याला कारण आहे, ज्या दिवशी तमा यात्रा असते ना त्या दिवशी आमच्या बायका असं दारू प्यायलेल्या.
काय? बापरे रामकृष्ण. हा मग हा हा
याची बायको दारू पिती आणि येड्या बाबळीच पडलेली राहते. याची बायको दारू पिती, राजपाळण्यात फिरती.
बर
हम्म माझी बायको दारू पिती, तमाशा जाळे जवळ बसती, बायांना दगडे मारती.
बर.
याची बायको दारू पिती आणि गावात भोंगळीच हिंडती. आणि काय सांगू बाई, याची बायको इतकी मोठी भोंगळी बाई ती, आणि नुसती भोंगळी का, याची बायको एवढी लेटच भोंगळी होती.
काय भानगड हे लेटेस्ट काय भानगड?
त्याच्यामुळे म्हणलं जेवण तुमच्याकडे.
नाही नाही, तुम्ही आम्हाला जेवण द्यायचंय आणि वरून सुपारीचे पैसे द्यायचे, सत्कार करायचा आहे आणि मग आम्हाला वाट लावायचं.
मग जेवण आम्ही द्यायचं का?
होय.
बरं, जेवणाला तुम्ही टन खाणार का गाभण स्वयंपाक खाणार?
टन काय गाभण काय?
टन म्हणजे मटण आणि गावाचं गाभण स्वयंपाक म्हणजे गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यात पुरण कोंबायचं, झाला गाभण स्वयंपाक.
आत्ताशी कुठं श्रावण संपलाय, सगळे मटणावरचे आहेत, मटणावरचे.
मटण मटण खाणार?
मटण खाणार, मटण. होय होय.
मग तुम्हाला केस सगळं बोकड देऊ का?
आमच्याकडे कापणारा माणूस आहे का?
कापणार नाही आमच्याकडे.
नाही. आहे?
ये पोरग दहा मिनिटात बोकडे मोकळा करतो.
मोकळे मोकळा. काय म्हणताय राव?
हम्म हा सगळं सगळं सगळं.
दहा मिनिटात मुंडक एकीकडे खांदे एकीकडे, दहा मिनिटात बोकड्या मोकळा.
हा सोन्या सोन्या आका गाव सोन्या म्हणते बाई.
यांचा परिचय सोन्या. वा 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 वा. बर बर.
आमच्या गावात सोनंच येते. सोनं एक नंबर. याचं नाव सोनं अब्दुल कुलकर्णी.
हा
एका तरी जाती ठेवलाय का मग?
बरं, मटण आम्ही देतो.
मटन सत्तर बाया किती?
किती माणसं आहे? सत्तर माणसं. हा बरं, त्यातल्या बाया किती?
बाया सोळा जणी.
सोळा जणी.
सोळा जणी बाया, त्यात गाभण्या किती?
हा
याला काय करायचं? याला
गाभण स्वयंपाक करणाऱ्या किती? गाभण नाही, गाभण स्वयंपाक करणाऱ्या किती?
स्वयंपाकावाल्या शाकाहारी कोण नाही, सगळे मांसाहारी, सगळे मांसाहारी.
मांसाहारी मटण देतो देतो.
होय मटन
किती माणसं आहे?
सत्तर
चला पेन ना, मास्तर पेन आहे का? एक नंबर आहे बरं का. आमच्या गावात एक नंबर शिकलेला माणूस आहे. हा, याच्या आईने सात वर्ष मग हेडमास्तर ठेवला होता शिकवायला शिकवायला शिकवायला.
आणि त्याच्या आईचा नवरा माझा बाप होता ना रे.
हा हा याच्या आईचा नवरा, याच्या आईचा नवरा याचा बाप होता
उलट झालं, उलट झालं,
आणि आमचा बाप याच्या घरी मुक्कामाला होता.
उलट झालं.
किती? हा छो हा थांब, कुत्र्याने करू नको. किती माणसं आहे?
सत्तर.
चला सत्तर माणसं, बोकड्याचे शुद्ध मटण छटाक.
एवढा का?
एवढे देत असत का?
पोटभर खाऊ द्या. कलावंत खातील, आपल्या गावाचं नाव घेतील, आपल्या गावाचं नाव दुसऱ्या गावाला जाऊन सांगतील. तुमच्या बापाचं काय चाललंय मी देणार आहे, तुम्ही खा, तुम्ही खा, तुम्ही खा, तुम्ही खा. हा, ज्वारी बाजरी गहू गहू पचाच्या पाहिजे ना.
गहू गहू पचात्या नाही चपात्या.
चपात्या चपात्या.
हा, काय म्हणला?
गहू पाहिजे का?
गहू गहू कसे?
पण गव्हात दोन प्रकार येतात ना, एक अं, कुसळे आणि दुसरे बक्षी.
हा, कोणते देऊ तुम्हाला?
कोणते पाहिजे?
कुसळ देऊ का?
कुसळे तुमच्या घरी न्या, आम्हाला कल्याण सोना द्या.
बर, कल्याण सोना.
कल्याण सोना
हा, कल्याण सोन्या आणा.
काय म्हणला?
ए, कल्याणवरचं सोनं नाही आणायचं.
हा हा हा, कल्याण सोना गहू.
गहू सत्तर.
किती माणसं आहे? सत्तर माणसं. गहू करा अर्धी वाटी.
एवढं का?
तुम्ही लय हलकट आहे राव, एवढी हलकट क्वालिटी तुमची. अरे कलावंत आहे, सकाळी रात्रीचे जेवतील, सकाळी चहा चपाती खातील, हाजरी आपल्या गावची दणकून करतील. तुमच्या बापाचं काय चाललं मी देणार आहे, तुम्ही खा, तुम्ही खा, तुम्ही खा, तुम्ही खा. अजून काय? गोड तेल.
गोड तेल सत्तर.
हा, किती माणसं आहे बाई? बारकाले मुलांचे टाळू वगैरे भरायला तेल लागेल ना?
होय, ताने बाळ आहे, दोन तीन आहेत.
दोन तीन आहेत.
अय, कोणी काढली ती?
हा, तुला कुणी कुणी काढले बघ पहिले. किती माणसं आहे?
सत्तर सत्तर माणसं.
सत्तर माणसं. सत्तर माणसं गोड तेल करा अर्ध बूच.
एवढं
एवढं खात्यात का रे?
एक काम करा, तुम्ही तिघ जण आई घाला, तमाशा तुम्ही ठरवा.
नाही नाही नाही, नाही.
किती माणसं आहे?
अहो सत्तर.
सत्तर आहे.
हा,
अरे कलावंत माणसं आहे, जास्त तेल टाकतील तरी जास्त येईल, पोटभर खातील, आपल्या गावाचं नाव दुसऱ्या गावाला जाऊन सांगतील. तुमच्या बापाचं काय झालं मी देणार, तुम्ही खा, तुम्ही खा, तुम्ही खा. अजून काय? हा, तेल मीठ अमकं तमकं सगळं देतो देतो.
आम्हाला तेल मीठ मिरची मसाला सगळं झालं. आ, आमच्यात सरपंच चालत नाही.
मग
गॅसच्या छगड्या आहेत, टाके द्या.
गॅस, गॅसचं नाव नका काढू.
का बरं?
गॅस आमच्या गावात बंद केलाय.
का बरं?
याची म्हातारी उडल्यापासून बंद केला गॅस आम्ही.
म्हातारी उठली,
हा ना, मग हा चुकलं होतं का? नाही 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 नव्याण्णव टक्के जळली.
जळली. किती टक्के जळली? हा हा,
म्हातारी उडली ना. हा, म्हातारी जळाली, गॅस उडला,
कुठं कुठं जळली? हा,
गॅस उडला ना.
पोट नाही झाला का?
हा हा, गॅस म्हातारी उडला.
आता गॅस कसा काय उडत?
मग तू उड. गॅस कसा काय उडवतो? हा, मग आमच्याकडे नाही गॅस नाही. सरपंच सरपंच देतो.
सरपंच बरं चालतंय. सरपंच हा सत्तर.
हा, किती माणसं आहे? सत्तर. हिशोब कोणाला चांगला पक्का येतोय? तुला येतोय का हिशोब?
मग हिशोब
चांगला कर. सत्तर माणसं आहे, सरपंच द्यायचंय. एका माणसाला सात मन,
बर.
तर सत्तर माणसाला किती?
एका माणसाला सात मन तर सत्तर माणसाला किती?
हा
म्हणजे एका माणसाला सात मन, सत्तर माणसाला किती?
हा हा,
साती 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 दीड किलो.
तुझ्या काय हिशोब केला?
गाढवा तुला काय अक्कल आहे का? सत्तर माणसं आहे, एका माणसाला सात सात म्हणे.
अरे एक नंबर आहे तो, एक नंबर आहे मग.
हा? हा, मला तरी वाटतं सत्तर माणसं आहे ना तुम्हाला.
एका माणसाला सात म्हण तर सत्तर माणसाला किती?
हा लागला नाही हिशेब, साडे तेरा किलो.
कसा? साडेतेरा किलो झालं.
अरे अरे ह्यांना काढून बसव.
नाही तर काय?
सत्तर माणसं, सत्तर नाही हो, चौऱ्याहत्तर धरा, चौऱ्याहत्तर.
हा मग चौऱ्याहत्तर.
तुम्ही चौघ, मग पंच्याहत्तर कोण?
मग चौऱ्याहत्तर कशाला जाता? पंच्याहत्तर धरा ना. तुम्ही माझ्या संग चाला ना. बाई टिंगल केली. चार मित्रामध्ये आम्ही जमलो की आमच्या टिंगल मस्करी असती. तुम्ही तमाशाच्या बाया वाटला, पण तमाशाच्या बाया काय फालतू नसतात, त्या नाचतात, मुलांकडे बघतात, ते फक्त त्यांच्या पोटासाठी.
पोटासाठी होय होय.
बरोबर आहे? हा, एक काम करा, या ठिकाणी तुम्हाला संगीत तमाशा दत्ता महाडिक पुणेकर यांचं गीत म्हणून दाखवणार आहोत.
कोण
हा, आमचे बंधू गणेश महाडिक पुणेकर, गणेश महाडिक पुणेकर.
कोण?
त्या बाईला म्हणावं सरपंच आले म्हणून, सरपंच आले म्हणून मानव.
काय सरपंच एवढा काळा असतो का? काय लोकांना येड्यात काढायचं आपलं?
खोटं खोटं
बाई त्याच्या कलरला जाऊ नका, आता उजळलाय.
हा कसं?
हम्म, नाही तर पहिला एवढा काळा होता, याची बायको दिवसा याला बॅटरी घेऊन बघायची.
हा बॅटरी.
तवा दिवसा जाऊ तुम्ही तर हात लाव.
सांगता मोठे म्हणा. बाई हा झाला विनोद. मला सांगा, तमाशा शाखेमध्ये वगत सम्राट ही पदवी कोणाला होती बाई?
बघ सम्राट, बघ सम्राट मास्टर चंद्रकांत ढवळपुरीकर,
हा हा. तसेच तमाशा शाखेमध्ये लेखणी सम्राट ही पदवी कोणाला होती?
लेखणी सम्राट.
हा हा
तमाशा पदवीत ना गणपत विमाने चिंचणीकर त्यांचे एकशे एक वग होते, वगनाट्य होय.
बरोबर ना? तसं तमाशा शाखेमध्ये संगीत रत्न ही पदवी कोणाला होती?
संगीत रत्न पदवी फक्त महाडिक साहेबांनाच मिळाली.
त्याची म्हण आहे बाई, पदवी मागून मिळत नाही, ती मिळवावी लागते.
मिळवावं लागते, मिळवावं लागते.
म्हणून त्यांचं गाणं एक फरमाईश आहे या ठिकाणी. बेलेगावचे माजी सरपंच महेश शेठ बांगर आणि स्वप्नील शेठ मुंजाळ त्यांनी या गीतासाठी अकराशे रुपये दिले आहे. धन्यवाद. अण्णांचं गाणं सोरे साहेब घेऊया आपण गाणं खास ह्या गावाच्या प्रेमासाठी.
पदव्या महत्वाच्या आहेत.
वा पदवी हो
पदवी भीक मागून मिळत नाही, प्रत्येकाला पदवी असती.
असते काय कोणती?
यांना देखील पदवी. व सम्राट कोणाला होती?
मग सम्राट चंद्रकांत ढवळपुरीकरांना, हा गणपती माने चिंचणीकरांना, दत्ता महाडिक पुणेकरांना, विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकरांना.
व व सम्राट होती. लेखणी सम्राट कोणाला होती? संगीत कोणाला होती? आणि विनोद सम्राट कोणाला होती? यांना देखील पदवी काळा सम्राट.
कोणती?
काळा सम्राट असतो का बाई? ऐकायचं पण अण्णांचं गाणं.